नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चला दाजीला जायचं लवकर. आज काय भावा ना बहिण का म्हणजे काल तर तुम्ही तुम्हाला बघितलं दाखवलंय काल पोर रवले बरं का, अँगल रवलेत. अरे आणला का? बघून दे, बघून दे, चल. हा किती मार्क फिरकं पडली काय बंद केला का? तुला किती मार्क पडले?
मी पास झालो. अ 1 1 98 पडले.
पाच झाला लावा लावा लावा, भारी मार्क पडले का?
बघा.
हो वनच आहे का? शिवण्याची बी प्रगती चांगली आहे लगा. शिवण्याची प्रगती चांगली लागा, वनच पडलंय लागा सगळेच तुला. हो हा जा ते तिलो दिलेलं दाखव. वन आणि बी वन काहीतरी असतंय त्याचं काय आपल्याला काही समजत नाही बरं का भावानं बहिण. पण आता हे काय शिवण्याचा काय म्हणतात हे आणलाय निकाल पत्रक. शिवण्या गेली तिसरी, तिसरीतच गेली का? हा
3 मार्काने पास झाले. बघ कुठं कुठं ब ग ड ड ब ब केलं. इंग्रजीला ब.
बरं चला भावानं बहिण, कसं आहे शिवण्याचा हे शिवण्याचं आहे ना निकाल पत्रक आणलं आणि चांगलं आहे, प्रगती चांगली आहे, तसं काय नाही, टेन्शन नाही, काय नाही, काय नाही. आता एवढंच होतं काय माहिती का भावानं बहिण, आता आई बापाचं लक्ष देणं काम असतंय ना पोरांवर. 9 वाजल्या की 9 वाजल्या ना की लगेच ऊन चालू होतंय, लगेच जबरदस्त ऊन कडक. तो आता हे चाललंय काय माहिती का, अपूर्वाचं चाललंय उरकायचं, अजून काय चहा पाणी नाही काहीच नाही बरं का केलेला. काय मी नाही बघितलं बाबा ना बहिण, चहा पाणी केलाय का नाही का काहीच नाही बघितलं नाही. आताच मी तुम्हाला सांगतो आंघोळ फिंगोळ केली, जरा कपडे फिपडे घातले मस्तपैकी. पण चला म्हणलं आता कसं आहे निघायचंय, आज कसं आहे 10 वाजेपर्यंत तिथं पोचायचंय, आधीच पोचायचंय जाऊन हॉस्टेलवर. पिल्लूचा निकालपत्रक पिल्लूचं, परत अपूर्वाचं निकालपत्रक, हे दोन्ही घेऊन यायच्यात तिथून जाऊन. आता मग जाताना आहे ना अपूर्वाला घेऊन जायचंय संघ. आता अपूर्वाचं चाललंय उरकायचं काम, त्याच्यामुळं आता थांबलोय गडीभर मी.
आणि तसं तर तुम्हाला तर कसं निकालपत्र आणल्यानंतर तर दाखवणारच आहे कोणाला किती मार्क पडले, काय झालं, पोरींची प्रगती कशी आहे, काय आहे बघू. आता पोरींची चांगली प्रगती जर तिथं असली, हॉस्टेलला चांगल्या पद्धतीने जर मार्काने पास झाल्या असल्या तर काय माहिती आहे का भावानं ठेवायच्या, नसलं तर मग आपण इथंच आपल्यापाशी लक्ष द्यायचं. कारण काय होतंय झालंय तिथं आपल्याला काय लक्ष देता येत नाही हॉस्टेलला असल्यामुळं. आईबापांचं काय आहे, फक्त जाणं काय लागतंय काय नाही एवढंच बघणं ना. त्याच्यामुळं काय आहे बघू आता कशी प्रगती. आता पिल्लूचं तर तुम्हाला तर माहिती आहे, शेवटचं म्हणजे 10वीचं वर्ष आहे, त्याच्यामुळं तिच्यावर ती आता म्हणजे तिच्याकडं तर जास्तच लक्ष द्यावं लागेल अभ्यासाला. कारण आता आपलं तर कर्तव्य आहे ते आपण पार पाडतोय. आता पोरांचं कसं आहे, मुलींचं अभ्यासक्रम किती आईबापांनी ओरडून तर सांगितलं तरी काय होतं की ते पोरांच्या लक्षात बसलं पाहिजे की आपण बाबा आपल्या जीवनात काहीतरी करायचं म्हणल्यानंतर आपण अभ्यास केला पाहिजे. रांकीला लावायचं काय नाही पाहिजे ते सगळं आईबापाचं काम आहे. बाकीचं पोरांचं म्हणजे लय दबाव बी नाही टाकतायत पोरांवर की एवढंच मार्क पाहिजे तेवढंच मार्क पाहिजे, पण दाब बी पाहिजे. आईबापाचा जो दाब आहे ना पोरांवर तो दाब बी पाहिजे का तर मग त्याशिवाय लेकरं बी काय शिकत नाहीत. आपण जर नाही आता म्हणलं की नाही नाही लय त्यांच्या बुद्धीवर त्रास नाही टाकायचा, नाही काय म्हणायचं, तर मग जाऊ द्या, ती म्हणतात जाऊ द्या आमच्या आईबापच आम्हाला काय म्हणत नाही, मग आपण तर काय चांगल्या मार्काने पास झालं बास एवढं ध्येय ठेवी देत. पुढं जी पायरी असती पुढची त्या पुढच्या पायरीवर चढायचा प्रयत्न करीत नाहीत मग. पण चला कसं असतं भावानं बहिणं, असं काय तसं काय आपण म्हणजे लक्ष द्यावं लागतं. पण आज दाजी निघाला हॉस्टेलला, आता आपल्याला काम आहे भरपूर, आज मग दाजीला भरपूर काम आहे. मुरुम भरायचा, ती परत मिस्त्री बघायची, ती जरा थोडं बांधकाम लावून घ्यायचं, पिशीजी करायची त्याची, नुसतं खांब उभं राहिलं म्हणजे झालं नाही, अजून भरपूर त्याचं काम आहे त्या शेडचं. आता दाजीला भरपूर असं कष्ट घ्यावं लागणार आहे अजून तिथं. आता तुम्ही बघितलंय मसाला तर काय अजून कुठलंच काय काम नाही त्याचं झालेलंच, ऑर्डर तर काम येऊन पडल्यात. पण बघू आता कसं आहे, माघारी आल्यानंतर त्या आज कसल्या परिस्थितीत भावानं बहिणं मसाल्याचं आहे ना सगळं सारा जमीन व्यवस्थित तयार करावं लागेल. म्हणजे काय होतं की उद्या नाही तरी परवा दिवशी सगळ्या ऑर्डरी आपण पाठवून देऊ शकतो. त्या हिशोबाने आपल्याला आहे ना सगळ्या मसाला तयार करून घ्यायचा आहे पहिल्यांदा. तर परत एकदा भावानं बहिणं सांगतो, ज्यांना बी मसाला पाहिजे असेल, कारण काय होतं की आपल्याकडे काय काय आयटम अवेलेबल आहेत ही काय भावा बहिणींना माहिती नसतंय आणि आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतो सांगतो, पण काय भाऊ बहीण काय करतात माहिती का, व्हिडिओ बघत नाहीत, फक्त नंबरवर दिलेला असतो, नंबर बघतात गा. आता आपण लिहिलेलं असतं तिथं की गावाकडचा गावरान मसाला, संपर्क नंबर दिलेला असतो, एवढंच वाचतात फक्त आणि फोन करतात. पण कसं असतं की जरा व्हिडिओ बी बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की बाबा काय काय आयटम उपलब्ध आहेत. आता मसाला बी आहे 1200 रुपये किलो आहे, परत सांडगे 850 रुपये किलो, परत जवस चटणी, शेंगदाणा चटणी, कारळ चटणी 350 रुपये पावशेर. प्रत्येक चटणी तिन्ही चटण्या आपण ठेवलेल्या आहेत. मिरची पावडर बी आहे आपल्याकडं. जर कोणाला मसाला पाहिजे असेल, सांडगं पाहिजे असेल, चटण्या पाहिजे असेल तर नक्कीच आपल्याला ऑर्डर करा. आता नंबर तर तुम्हाला प्रत्येक वेळेस आपण सांगतो, 9822208582, 7666602746. तर नक्कीच भावांनो बहिणींनो, आपण जो मसाला बनवला आहे एकदम तिखट मसाला आहे आणि काय म्हणतात ना ते पूर्णीचा मसाला, तुम्हाला जसं पाहिजे तसंच तुम्ही ते मसाला वापरू शकता. तुम्हाला जास्त मसाला वापरायची गरज नाही. आणि तिखट मसाला जेवढा चांगला जास्त असेल तेवढं जादा दिवस जातो. जेवढा तिखट मसाला कमी तेवढा दिवस कमी, म्हणजे जास्त दिवस जात नाही मसाला. थोडं जरी मसाला टाकला तरी कालवण नुसतं चणचणीत झणझणीत होतं. तर नक्कीच आता काय झालंय सध्याच्याला जरा थोड्या ऑर्डरी वाढलेल्या आहेत बरं का. आता एवढ्यात काय झालं, आता जसं जसं पावसाचा दिवस जवळ येतील तसं तसं जरा आवक जास्त, म्हणजे काय ऑर्डरी जास्तच वाढते ना असं मला अंदाज येतोय बरं का. पण ज्यांना बी कोणाला जर पाहिजे असेल मसाला, सांडगे, चटण्या, तर नक्कीच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि मसाल्याचा आनंद घ्या, स्वाद घ्या आणि कालवण चणचणीत झणझणीत खावा. तर चला भावांनो बहिणींनो, कसं आहे मी आता चिया नाही पिलेलो, चिया पियायचा आहे आपल्याला आणि त्याच्यामुळं चिया आता मला वाटतं केला असेल बरं का, तिथं बघावं लागेल जाऊन. होय अपूर्वा, पिलू पिलू अ पिलू, ऐका आवाज तर काय येईनात काय व्हायनात, आपल्यालाच जाऊन बघावं लागणार आहे चिया पाण्याचं केला आहे का नाही, काय केला असणार आहे चिया बरं का, तसं काय नाही. आपलं एखादा बिस्किट पुडा चिया आणि बघू मग हॉस्टेलहून जाऊन आल्यावर काय हे करावं लागेल आपल्याला काय मग नाश्ता फिष्टा. आता गडबड आहे मागं, आता नाश्ता करून जमणार.
पप्पा, मला आहे ना इथं दोन इंग्रजी दिलेत ना, म्हणून दोन ब आहेत आणि 10 ना अ आहेत.
हां असंही होय. अरे वा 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 वा, चांगला अभ्यास कर. कसं आहे अजून दुसरीलाच आहे शिवन्या. आणि कसं आहे जरा बारकाल्या लेकरांच्या बुद्धीवर कसं आहे लय ताण नाही टाकून देऊ शकत, तिच्या मनाने फक्त गोड बोलून आपण शिक्षण करून घ्यायचं. आणि शिवण्याचं खरं म्हणजे सर बी लय भारी आहेत बरं का, लय भारी शिकवितात आहे का नाही शिवण्या? हां आणि चांगलं म्हणजे गुण चांगलं मिळालेलं आहे, तर असं काय नाही. अजून प्रगती शिवण्या भरपूर अशी करणार आणि त्याच्या जीवनात काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करणार. होय शिवण्या? हां, तर शिवण्याचं ध्येय काय आहे तुम्हाला तर शिवण्याने सांगितलेलंच आहे, व्हिडिओ काढून मी पैसे कमविणार, आहे का नाही? हां, आता ही म्हणती असं, पण बघू भावानं बहिणं पुढं. हां, की बाबा आपल्या लेकरांना आपण चांगलं शिक्षण देऊन त्यांच्या जीवनात चांगली प्रगती करायचं हेच आपलं आईबापाचं, प्रत्येक आईबापाचं ध्येयच असतं, आहे का नाही? चहा पिली का नाही? का नाही पिली?
तो केलता.
हा, काय चहा होय?
तो केलता. हा.
तिथं तर मला वाटतं पिलो तर तिथं मम्मी ते पित होत्या चहा, मी बघितलं इकडून बाहेरून, म्हणजे चहा केलेला असणार आहे.
पप्पा आता पडलं.
हा,
आता मम्मीचं नाव आहे ना टाकलंय
कुठे?
तुझं.
हे तुझं नाव आहे शिवण्या, माझं नाव संजय तुपे.
आणि मम्मीचं नाव,
हा हाय का पौर्णिमा संजय तुपे हाय गेला का?
मम्मीचं आता बघ.
हा, मागच्या वेळेस काय झालं की त्यांचे जे निकालपत्रक असते ती जरा चुकले होते, पण आता यावेळेस बरोबर त्यांनी म्हणजे आता भरपूर निकालपत्रक तयार करायचे म्हणल्यानंतर तर होतच ना ती. बरं चला, उरकायचंय पटापट निघायचंय याला हॉस्टेलला निकालपत्रक आणायला शिवण आपलं हिचं कोणाचं पिलूचं आणि अपूर्वाचं. तर चला भावानं बहिणीनं चहा पिऊ जरा. ए चहा केला का नाही रे? काय कोणी आवाज दे ना, काय व्हायना बा, काय सगळी नाराज आहेत काय राजीवर काय कळा ना बा. हा होय भावानं बहिण, हाय का नाराज माझ्यावर? बोला ना सगळं माझ्यावर कोणी म्हणा एकट्याच चाललंय माझं. जाऊ द्या नका का बोला ना, काय म्हणायचं भावानं बहिण. चहा केलेला हाय केला हो का? यो गरम म्हणजे काय राव, बाजलं की राव सांडस किधर रे? होय किलो सांडस रे नाही ना का इथं आण ना. हाय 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 जाऊ हाय गावली लय नाही चहा प्यायचं बाबा ना, कसं आहे थोडक्यात.
पाणी तर पिलंच पाहिजे. जाऊ दे काय आता बिस्किट फिस्किट काय हुडकीत बसत नाही. संपलं असेल बिस्किट. होय, संपलं काय अपूर्वा बिस्किट?
हा.
बिस्किट संपलं काय?
हा.
हा, खतम हो गया. जाऊ दे, संपलं असेल.
होतो ना.
होतं.
तेवढं एक राहिलेलं मी खाल्लं की खाल्लं.
मग जाऊ दे, चला.
आणि त्या दिवशी दुसरं.
चला, चहा पेली या भावानं बहीण, निघायचंय दाजीला आता. चला, बाय बाय मग सगळ्यांना. येतो मार्कशीट घेऊन यांचं ह्याच्याहून हॉस्टेलवरून.